तुर्तास एक मोठी बातमी आपल्या समोर येते. yashwant jadhav यांच्यावरती याआधी इन्कम टॅक्सने छापे टाकलेले होते. त्यानंतर जाधव आता ईडीच्या रडारवरती आहेत. परदेशात केलेल्या गुंतवणूक प्रकरणामध्ये yashwant jadhav यांची चौकशी होणार आहे. याआधी yashwant jadhav यांच्यावरती इन्कम टॅक्सनं छापे टाकलेले होते आणि बरेच दिवस त्यांची चौकशी झाडाझडती सुरू होती त्यांच्या निवासस्थानी सुद्धा. त्यानंतर yashwant jadhav आता ईडीच्या रडारवरती आहेत. परदेशामध्ये केलेल्या गुंतवणूक प्रकरणामध्ये yashwant jadhav यांची चौकशी होणार आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित,
श्वेता, आपल्याला माहिती आहे की yashwant jadhav यांच्यावरती आयटीने कारवाई केली होती आणि त्यानंतर त्यांच्या धाडीमध्ये ज्या पद्धतीनं परदेश व्यवहार असतील किंवा मोठ्या रकमेचे व्यवहार जे ते समोर आले होते त्यामुळे ईडीची एंट्री झाली होती. पण आता थेट परदेशामध्ये पैसे गुंतवलेले आहेत, मनी लॉन्ड्रिंग केलेलं आहे असे त्यांच्यावरती आरोप करण्यात आले ईडी मार्फत आणि त्याच पार्श्वभूमीवरती ईडीने त्यांना चौकशी करता समन्स बजावलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणातून नेमकं ईडीला काय साध्य करायचे किंवा yashwant jadhav यांच्याविरुद्ध त्यांच्याकडे काय पुरावे आहेत हे जेव्हा yashwant jadhav चौकशीला सामोरे जातील तेव्हा स्पष्ट होईल. मात्र आयकर विभागाने जी कारवाई केली होती त्यानंतर असं म्हटलं जात होतं की लवकरच yashwant jadhav जे त्यांच्यावरती कडक कारवाई होण्याची शक्यता आहे, मात्र अद्याप ती झालेली नाहीये असं देखील वारंवार विरोधकांकडून आरोप करण्यात आला. पण पुढे जाऊन आता ईडीनं जी फेमा अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे त्या पार्श्वभूमीवर yashwant jadhav यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. ईडीने त्यांना चौकशी करता बोलवलेलं आहे. ते चौकशीला आले तर त्यांच्या अटकेची शक्यता दाट आहे असं देखील सांगितलं जातं.
बरं, कधीच समन्स त्यांना बजावण्यात आलंय, कधी चौकशीसाठी बोलावलंय yashwant jadhav यांना ईडीनं?
ईडीने yashwant jadhav यांना 2 आठवड्यांची वेळ दिलेली आहे. 2 आठवड्यामध्ये त्यांनी कळवावं की ते कधी येत आहेत, एक दिवस आधी कळवावं आणि त्यानुसार मग ईडीचे अधिकारी जे ते तयारी करतील.
बरं
त्यामुळे येत्या 2 आठवड्यांचा वेळ yashwant jadhav यांच्याकडे आहे की नेमकं या सगळ्या चौकशीला ते कशा पद्धतीने सामोरं जातील आणि कोणता दिवस ते निवडतील हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे.
जी अजित, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी. इन्कम टॅक्स नंतर आता ईडीला सामोरं जावं लागणार आहे yashwant jadhav यांना.